बांगलादेशात सातत्याने हिंदू समाजावर होत असलेले अत्याचार, हिंदूंची घरे जाळणे आणि दुकाने उद्ध्वस्त करणे तसेच बांगलादेशमध्ये दीपू चंद्रदास या निरापराध हिंदू तरुणाची निर्घृण हत्या झाल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. ही घटना केवळ एका कुटुंबावर झालेला अन्याय नसून संपूर्ण हिंदू समाजाच्या अस्तित्वावर आणि सुरक्षिततेवर झालेला गंभीर घाला असल्याची भावना व्यक्त करण्यात येते. या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज कोलाड पंचक्रोशी यांच्या वतीने काल आंबेवाडी नाका कोलाड येथे बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारांचा तीव्र शब्दांत निषेध करण्यात आला. आंदोलनादरम्यान बांगलादेश सरकारविरोधात घोषणाबाजी करत हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात ठाम भूमिका घेण्याची मागणी करण्यात आली. यावेळी उपस्थितांनी सांगितले की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू समाजावर सातत्याने हल्ले होत असून त्यांचे धार्मिक स्वातंत्र्य, जीवित व मालमत्ता धोक्यात आली आहे. हिंदूंची घरे जाळली जात आहेत, दुकाने तोडली जात आहेत आणि निष्पाप नागरिकांची निर्घृण हत्या होत आहे. अशा घटना मानवतेला काळीमा फासणाऱ्या असून आंतरराष्ट्रीय समुदायाने याची गंभीर दखल घेणे अत्यंत आवश्यक आहे. बांगलादेशवर तत्काळ आर्थिक, व्यापारी व राजनैतिक निर्बंध घालावेत. बांगलादेशातील कट्टरवादी गटांविरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावर कठोर कारवाई करण्यात यावी. भारत सरकारने जागतिक पातळीवर दबाव टाकून बांगलादेशमधील हिंदूंच्या संरक्षणासाठी ठोस पावले उचलावीत. तसेच बांगलादेशमध्ये सुरू असलेला हिंदूविरोधी हिंसाचार तात्काळ थांबवण्यासाठी केंद्र सरकारने निर्णायक भूमिका घ्यावी, अशी ठोस मागणी सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी यांच्या मार्फत करण्यात आली. या आंदोलनातून हिंदूंवरील अत्याचार थांबले पाहिजेत, निरपराध हिंदूंचे संरक्षण करा अशा ठाम घोषणा देण्यात आल्या. सकल मराठा समाज कोलाड पंचक्रोशी यांनी स्पष्ट इशारा दिला की बांगलादेशातील हिंदूंवरील अन्याय जर थांबला नाही तर याविरोधात आंदोलनाची तीव्रता वाढवली जाईल. या निषेध आंदोलनाला परिसरातील नागरिकांनीही मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिला. बांगलादेशातील हिंदू समाजाच्या सुरक्षिततेसाठी भारत सरकारने ठोस व कठोर पावले उचलावीत अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली.
न कळत का होईना, हा आपल्या दृष्टीने अतिशय भयानक भयंकर आहे. खरं तर एक कुटुंबातला एक तरुण या ठिकाणी गेला हे न मानता कदाचित आमच्यात अंगावरील अर्थात आमच्या हाताबोटातलं एक बोट तुटलं असं म्हणायला काही हरकत नाही. वास्तविक पाहता या हिंदुत्वावर आघात होणं म्हणजे या आपल्या या हिंदू देशावर हे एक प्रकारचं येणारं संकटच म्हणावं लागेल. आणि यासाठी काळाची गरज आहे की आपण सगळ्यांनी सक्षम झालं पाहिजे. नवे नवे आपल्या धर्मजागृतीचा नियमन करताना मी वारंवार या गोष्टीचा उल्लेख करतो की आपण हिंदू आहोत आणि हिंदुत्वाची ही जाणीव आपल्याला प्रत्येकाला असावी. यासाठी असणारे ज्या प्रामुख्याने असणाऱ्या गोष्टी जे तुमच्या आणि माझ्याजवळ सातत्याने असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ शेंडी असेल, आपले वस्त्र अलंकार असतील, नव्हे आपले केशभूषा वेशभूषा इतकंच नाही तर कपाळाला गंध तरी आपल्या या हिंदुत्वाच्या नित्य नित्यनियमाप्रमाणे असणं अत्यावश्यक आहे. या नियमानं तरी कमीत कमी आम्ही आमचे हिंदुत्व आपले जागे आहोत हे तरी आपल्याला निश्चिततेने कळेल. आज आपल्याला येणारं हे संकट जर आपल्याला टाळायचं असेल तर आतापासूनच आपल्याला पूर्ण तयारी करायला लागेल. आज आपण जे बांगलादेशी असतील किंवा इतर परप्रांतीय आपण त्याचा उल्लेख करतो की यांच्याकडून कोणतीही व्यवस्था, कोणतीही मदत, कोणतेही सहकार्य आपण न घेता त्यापासून अलिप्त राहिलं पाहिजे, त्यांच्यापासून वेगळं राहिलं पाहिजे. आपली ही एकाग्रता, एक जाणीव आपण त्यांना करून देणं अत्यावश्यक आहे. आज या ठिकाणी आपण सगळेजण खऱ्या अर्थाने मला असं वाटलं असेल किंवा वाटलं होतं की खूप जमाव या ठिकाणी उभा असेल, परंतु आपल्याला थोडं त्याबद्दल सुद्धा मला शंका घेण्यासारखं आहे की खरंच आम्ही हिंदू आहोत का? आम्हाला अजूनही कशाची भीती वाटते का? आज आम्हाला सगळं संरक्षणही असताना सुद्धा आमच्याच घरात आमच्या समोर एकत्र उभं राहण्यामध्ये सुद्धा आम्हाला शंका निर्माण होते. ही लांछनास्पद गोष्ट आहे. याच ठिकाणी मी या झालेल्या आघाताचा जाहीर निषेध करतो आणि मी सरकारी यंत्रणाला एक विनंती करतो की आता प्रतिशोध घेण्यामध्ये आपण सक्षम आहात. हे व्हायरल होणारे जे व्हिडिओज आहेत, ह्या होणारे हे जे अत्याचार बोललं जातं, जे आपल्या समोर चेतावणी दिली जाते आणि लहान लहान मुलांवर केलेले त्यांचे संस्कारही आपल्याला कुठेतरी पुन्हा एकदा आपल्या या अमानुष कृत्याकडे होणाऱ्या या परिणामाला सामोरं जावं लागतं. कमीत कमी येणारे व्हायरल व्हिडिओ जर असतील तर ते सुद्धा कुठून येत आहेत, ते एवढे जाहीरपणे आमच्या मंत्र्यांसंदर्भात कसे बोलू शकतात, आमच्या हिंदुत्वाबद्दल कसे बोलू शकतात, नवे नवे आमच्या भारत देशाबद्दल कसे बोलू शकतात. कदाचित अशा या व्हिडिओ होणाऱ्या व्हायरल त्यांचे जे नंबर्स आहेत ते त्याचं टिपण करावं, त्यांचा प्रतिशोध घ्यावा आणि त्यांच्यावर कठोर अशी शिक्षा त्यांना करण्यात यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या वतीनं आज दीपूचंद्र दास यांच्या या आत्म्यात चिरशांती लाभो यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.